म्हणून मी हे न करी, इये संग्रामी शस्त्र न धरी, हे किडाळ बहुती परी दिसत असे. म्हणून मी हे कृत्य करणार नाही, या लढाईमध्ये शस्त्र धरणार नाही, कारण हे युद्ध अनेक प्रकारांनी निंद्य आहे असे मला दिसत आहे. तुजसी अंतराय होईल, मग सांगे आमुचे काय उरेल? तेणे दुःखे हिये फुटेल तुजवीण कृष्णा. हे श्रीकृष्णा, युद्धाच्या पापामुळे तुझ्याशी ताटातूट होईल, तर मग तुझ्या वाचून आमचे या जगात काय राहील? त्या वियोग दुःखानेच आमचे हृदय विदीर्ण होईल. म्हणून कौरव हे वधिजती, मग आम्ही भोग भोगिजती, हे असो मात अघडती. अर्जुन म्हणे. एवढ्याकरिता या कौरवांचा वध करून आम्ही राज्याचे भोग भोगावेत, ही गोष्ट घडणे अशक्य आहे, असे अर्जुन म्हणाला. यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. अतिलोभामुळे बुद्धिभ्रष्ट झालेले कौरव कुलक्षयाने होणारा दोष आणि मित्रद्रोहाचे पातक पाहत नाहीत. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् कुलक्षयकृतं दोषं प्रयच्छद्भिर्जनार्दन. तरी पण हे जनार्दना, कुलक्षयाने होणारा दोष आम्ही जाणतो, त्यामुळे या पापापासून दूर होण्याचा विचार आम्ही का बरे करू नये?